आता या चित्रात दिसतोय बघा, हा कसा मुक्त गोठा आहे, कसलं छप्पर आहे,
पाचशे
पस्तीस साधं. हा एक वेगळा, हा एकदम साधा गरिबाचा गोठा, हा मध्यम, हा हाय फाय मोठा गोठा.
सात टक्के ठीक
आता तुम्ही आलाय बाहेर ट्रिपला, जर असे असे मोठे गोठे बघून तुम्ही गेला तर तुम्हाला याचा काय फायदा होईल का?
होणार नाही.
हे फक्त बघायच्या गोष्टी आल्या, करायच्या नाही.
नाही.
इथपर्यंत ठीक आहे किंवा असं ठीक. सुरुवात सुरुवातीला होते, त्यामुळं कोण करत नव्हतं. मग दाखवायला न्यायचे हायफाय गोठे, परत आले की गपगा. याचा अर्थ काय होतो, म्हणून लोक नंतर काय म्हणायला लागले, ते काय मोठ्यांचं काम आहे, ते आपलं काम. त्यामुळे जे आपल्याला करणं शक्य आहे ते बघावं माणसानं, त्याच्यातून प्रगती करा, बरोबर. त्यामुळं आता तो गोठा दोन हजार आठ नऊ दहाच्या दरम्यान असेल छपराचा तो गोठा. आजही समजा तुमच्याकडे तसे मंगलोरी कौलाचे गोठे असतील किंवा तसे गोठे असतील, म्हणून काय लाज वाटून घ्यायची गरज नाही. आता तुम्ही आता आपल्या गोठ्याची कल्पना कशी असते हो, पत्रा खाली सिमेंट कॉन्क्रीट हायफाय मॅट वगैरे वगैरे असा विषय असतो. मग समजा सिमेंट कॉन्क्रीट टाकलं आणि पत्रा टाकला किंवा फॅन लावला म्हणून गाय जास्त दूध देते का, असं वाटतं तुम्हाला? मग आज झाडाखाली बांधलेल्या गाय दूध देत नाहीत का? देतातच का नाही? चांगलं खायला दिलं कुठेही दूध मिळते. उलट आता तुम्ही पत्र्यात बसला, इथे इतकं गरम होतं, हे नेट उघडली आणि वरून पाणी सोडले, वरती स्प्रिंकलर चालू आहेत, मागं पाणी पडतंय बघा, म्हणून तुम्हाला इथं एवढं थंड वाटतंय, नाहीतर इथं घाम निघतोय. तर गायींना सुद्धा आपण पत्रा करतो. आता हे पावसासाठी ठीक आहे, पावसाच्या दिवसामध्ये, पण गायींना जर हीट जाणवत असेल, जसं तुम्ही थंडीचं म्हणत होता तसं ह्या एच एफ गायींना सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हीटचा आहे. धापा टाकते गाय, बरोबर? कुत्रा कसं तसं गाय सुद्धा अशी बसली तर बघा हलत असते अशी. ही जर हीट गायला असेल तर शक्य नाही हो गाय दूध देणं, बरोबर आहे का नाही? तर त्या फोटोतून काय सांगायचे, थंडावा त्या छपरात मध्ये जास्त राहतो. म्हणजे जर कोणाचा असा गोठा असेल तर वाईट वाटून घ्यायची गरज नाही, त्याच्यात उलट चांगलं पत्र्यापेक्षा. पण कसं आहे, आता डागडुजी माणूस करत नाही, वर्षानुवर्ष ते बंद होत चाललं. पत्रा ठीक आहे, पण त्याला ओपन, प्रत्येकाला पुढं मोकळी जागा दिली, कंपाऊंड दिली आणि गाय मोकळ्या सोडायला जागा ठेवली. आता गाय मोकळ्या का सोडायच्या?
आता एक तुम्हाला सांगतो, हा खूप साधा गोठा केला होता, त्याचं पत्र्याचं शेड दुसरीकडे आहे. पण काय विषय होतो माहितीये का, आता वाईला तरी थोडा जास्त आमच्यापेक्षा पाऊस असतो. किती महिने, किती दिवस आणि किती तास हे जर कॅल्क्युलेशन केलं तर अगदीच नगण्य पाऊस असतो. त्यामुळे पत्र्याची काय फार गरज असते अशातला भाग नाही. त्याचं शेड दुसरीकडे असताना त्याने काय केलं, आंब्याचं झाड वापरलं आणि आंब्याच्या झाडाला घरचंच साहित्य वापरून कंपाऊंड केलं, पलीकडे एक पाण्याची टाकी ठेवली आणि आतमध्ये छोट्या बॅरलमध्ये पाणी ठेवलं. त्यांना काय सुविधा दिली, बसायला आंब्याच्या झाडाची थंड, आंब्याच्या झाडाची सावली कशी असते थंड, बाहेर फिरायला मोकळी जागा, बसायला उठायला मातीची जमीन. सिमेंट कॉन्क्रीटवर गायला बसाय उठाय बरं वाटत असेल का मातीत हो? हे का नाही? तरी आपण सिमेंट कॉन्क्रीट करतो का नाही? म्हणजे कशासाठी करतो, तर साफसफाईसाठी पावसाच्या दिवसामध्ये असावं म्हणून. पण सिमेंट कॉन्क्रीट केलेल्याचे फायदे होतात का तोटे होतात? हा तोटा होतो. काय होतो, गाय घसरते, म्हणून आपण काय करतो, मॅट टाकतो, रबरी मॅट, अडीच हजाराची एका एका गायला मॅट टाकतो, बरोबर. तर तरीही मॅट टाकली तरीही काय घडतंय माहितीये का, शेण पडतंय तिथंच, तिची लघवी मुतारी पडते तिथंच, त्याची सगळी घाण होती, गाय त्याच्यातच बसते, सडातून इन्फेक्शन होतंय, मस्टायटिस होतोय, मस्टायटिस म्हणजे दगडी, समजतं ना, दूध खराब होतंय, गायीच्या अंगाला शेण चिकटतंय, त्यामुळं गाय धुवायला लागते, गोठा धुवायला लागतोय, मॅट उचलून धुवायला लागते. काम वाढलं का कमी झालं? वाढलं का नाही? पण मुक्त गोठ्यामध्ये काय घडतं, गाय शक्यतो सिमेंट, आता तुम्ही आला होता, गाय कुठं बसलेलं तुम्ही बघितलं बघितले का? गायींना काय सांगितलं होतं का वाईची माणसं येणार आहेत तुम्ही बाहेर बसा, असं काय नाही. गायीला ऍक्च्युली सिमेंट कॉन्क्रीटवर आवडतच नाही, कारण ती उठताना जी गुडघ्यावर तिचं जे वजन देते ना ते तिला सहन होत नाही, त्यामुळे तिला मऊ जागा मातीची गरज बरी वाटते आणि गाय तिकडे बसत असते. आता तुम्हाला सांगतो, हा गोठा माल मालक आहे, आता तुम्हाला भेटला तर बाहेर गेला विचारा त्यांना गाय कधी धुतली आणि बांधलेल्या गाय कधी आपण धुतो रोज, ठीक आहे ना. गाय पंधरा दिवस महिना असे धुवतच नाही. काय काय लोक तर गायच धुवत नाही. का धुवत नाही माहितीये का, तिच्या अंगाला शेणच चिपकत नाही, कारण गाय धारापुरती फक्त तिथं बांधली जाते आणि पशुखाद्य टाकण्यापुरतं, आणि कुट्टी टाकून गायला मोकळं सोडून दिलं जातं. ते गाय कुट्टी खाते, तिकडे जाऊन पलीकडे पाणी पिते आणि तिकडच जाऊन पलीकडे बसते. गाय जिथं बसते तिथं ती शेण टाकत नाही, म्हणजे जिथं ती शेण टाकलेलं असतं तिथं ती बसत नाही, त्यामुळे तिच्या अंगाला शेण चिटकतच नाही. बरं शेणच नाही, घाणच नाही त्याच्या कासाला आणि अंगाला, तर गाय धुवायची कशासाठी? आणि जरी धुतली तरी टॉवेलानं पुसतो कोण?
आपण आंघोळ केली तर गायला कोण पुसतंय का? म्हणजे जर गरजच नाही तर धुवायची गरज नाही, अशा गोष्टी असतात.
नाही.
त्यामुळं मुक्त गोठ्यामध्ये काय होतं, गाय धुवायची गरज लागत नाही, गोठा धुवायची गरज लागत नाही.
नाही.
पुढची स्लाइड बनवली होती. प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं झाडाची सावली वापरली.
हो.
झाडं वाय भागात तर भरपूर आहे, त्याचा जरूर वापर करा तुम्ही.
हो.
झाडाच्या सावलीसारखी सावली नाही गायींना आराम. आता हा बघा, हा सुद्धा दोन हजार आठचा फोटो आहे. बांबूमध्ये कंपाऊंड केलं होतं. आता त्यानंतर ते स्टील जाळी पाईप वगैरे सगळं आता गोठा वेगळ्या पद्धतीचा आहे. पैसे आल्यानंतर फक्त कसं आहे, माझ्याजवळ पैसे आहेत म्हणून मी गोठ्यात इन्व्हेस्टमेंट करायची का? नाही. मला बाकीचे भरपूर उद्योग आहेत. मला शेतीचे लागल, पेरणी, खांदणी सगळं आहे, लग्न कार्य आहे, ट्रॅक्टर घ्यायचं आहे, भरपूर काम आहे. मग गोठ्यावर खर्च करायचा का? नाही. दुधातूनच पैसे आल्यानंतर पाहिजे असा गोठा आपण करतो. म्हणून सुरुवातीला फक्त ह्या फोटोमधून काय दाखवायचंय तुम्हाला की गाय आरामात बसू शकते.
चालेल.
एक रस्सीनं किंवा दोन रस्सीनं बांधलेली गाय तिला पाहिजे असं बसू शकते का?
नाही.
तिला लिमिट आहे, तेवढंच इकडं आणि इकडं दोरीचा ताण लागला की गाय तिथंच बसणार. तिला खालच्या घाणीत जरी बसायचं नसलं तरी तिला इलाज नाही, तिला बसावंच लागते. मुक्त गोट्यामध्ये काय होतं, गाय पाहिजे तशी आरामात बसू शकते. त्यानंतर पाहिजे तसं अंग घासून घेऊ शकते, कधी मुक्त असेल तर. बांधलेल्या गायीचं काय होणार, गोमाशी चाव, गोचीड चाव, मच्छर चाव, तिला काही इलाज नाही, शेपटी हलवण्या पलीकडं, एवढं एवढं कान तोंड हलवण्या पलीकडं.
नाही.
पण मुक्त असले तर पाहिजे तसं तिला घासून घेता येतं. गायची एक मानसिकता असते बरं का, घासलं पाहिजे का नाही घासलं पाहिजे, तुम्ही विचार करून बघा. गायला घासायला आवडतं, ग्रुमिंग म्हणतात त्याला. त्यानंतर हा एक साधा फोटो दाखवला, शेडनेटचीच सावली केली, पण काही गाय उन्हात बसलेत, काही गाय सावलीत बसलेत. हे कशासाठी, गाईला ऊन पण पाहिजे आणि सावली पण पाहिजे. पाहिजे तेव्हा त्याला जे पाहिजे ते स्वातंत्र्य कुठे मिळणार, मुक्त गोठ्यातच मिळणार. ऊन कशासाठी पाहिजे, कोवळं ऊन पाहिजे. गाईला जर वाटत असेल, थंडीचा दिवस असतात, पावसाळ्याचा असतात, उन्हाळ्याचा असतात, गाईला नक्की कुठं बसायचं हे आपल्याला माहित नसतं. आपल्याला जर थंडी लागत असेल तर आपण उन्हात जातो, गाईनं काय करायचं, तर तिला स्वातंत्र्य कुठे मिळणार, मुक्त गोट्यामध्ये मिळणार. त्यानंतर आरामात आणि पाहिजे असं गादी कुठं तयार होणार, मुक्त गोट्यामध्ये. इथं काय केलंय माहितीये, आता मगाशी मी एक कष्टाचा विषय म्हणतो, सगळ्यात जास्त कष्ट सकाळी पहिलं उठल्या उठल्या भांडणाचा विषय म्हणजे शेण कोणी उचलायचं, बरोबर. ह्या गोट्यामध्ये काय होतं माहितीये का, शेणच उचलत नाही, तसंच पडून द्यायचं.
आता तुम्ही सुद्धा इथं बाहेर किंवा परत गेल्यावर बघा काय होतं, बाहेरचं शेण उन्हानं वाळतं, गायींच्या पायानं फुटतं आणि त्याचं चांगलं भुसभुशीत शेणखत तयार होतं.
हा. बरोबर.
शिवाय त्याच्यामध्ये ऊसाचे पाचट टाका, तुमचे राहिलेले काही चिपाड असतील ते टाकून द्या, सगळ्याचा भुगा तयार होऊन पावडर सारखं शेणखत तयार होतं. त्यामुळे शेण उचलायचा पण त्रास
नाही.
जास्त. पाणी, आता ह्या पाण्याच्या टाकीच्या फोटोवर जाऊ नका, इथं पण साध्या गव्हाणी ठेवलेल्या आहेत पाण्याच्या, अर्ध्या सिमेंटच्या. सिमेंटच्या का ठेवायचं माहिती आहे का, त्यात पाणी थंड राहतं आणि साफ करायला सोपं जातं. आता पाण्याचा जो विषय आहे तो आज तुम्ही इथं आलाय, पण तुमच्या बांधलेल्या गायींना पाणी पाजण्यासाठी कुणाची तरी व्यवस्था करून आलाय का नाही तुम्ही?
बाकी
किंवा तुम्ही तिथं रानात गेला असला सगळेच घरचे, तरी पाणी द्यायसाठी तरी तुम्हाला घरी यावं लागतं.
यावं
किंवा पाणी किती वेळ देता?
दोन टाइम दोन
दोन ते तीन वेळा जास्तीत जास्त, सकाळी आणि संध्याकाळी, शक्यतो दोन वेळाच देतात पाणी. मुक्त गोट्यामध्ये काय घडतं माहितीये का, तिला ज्या वेळेला तहान लागेल त्या वेळेला ती जाऊन पाणी पिणार.
ठीक आहे.
गाईला कधी तहान लागली हे कोणी ठरवायचं? गाईनं ठरवलं पाहिजे. पण आपण काय करतोय, आपण ठरवतोय सकाळी जे माझं टायमिंग आहे त्या टायमिंगला पाणी पी, आणि नाही पिली तर राहू दे, बघतो संध्याकाळी. म्हणजे होतं काय माहितीये ह्याच्यात गंमत बघा, गाई संध्याकाळी पाणी पिली होती सहा वाजता, दुसऱ्या दिवशी मी सकाळी पाणी द्यायला गेलो आठ वाजता, गाईनं पाणी पिलं नाही, तर मी पाणी पिलं नाही म्हणून काय केलं, राहू दे नाही पिली तर नाही पिली, संध्याकाळी.
नाही.
मग संध्याकाळी किती वाजता पाणी दिलं? परत सहा वाजता. म्हणजे ती पिली होती कधी? आदल्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता. चोवीस तासानंतर गायनं पाणी पिलं. काय घडत असेल त्याच्या पोटात, कसं दूध यायचं, कसं खाल्लेलं पचायचं, आणि पचल्याशिवाय त्याचं रक्तात जाऊन त्याचं दूध कसं काय तयार होणार? मग टाकते पातळ शेण. गाईचं शेण पातळ आलं म्हणजे अपचन झालं, अपचन झालं म्हणजे खायला दिलेलं वाया गेलं शेणात. बाकीचं खाद्य सोडा, पाच किलो पशुखाद्य दिलं, आज वीस एकवीस रुपये किलो पशुखाद्य आहे. जर अपचन झालं तर शेणातून एक दीड किलो पशुखाद्य वाया गेलं, वीस तीस रुपये तुमचं शेणातून गेलं ते गेलं, आणि त्याचं दुधात पण रूपांतर नाही. जेवढं घट्ट शेण तेवढं पचन चांगलं आणि एवढं जास्त दूध मिळणार. त्यामुळं पाण्याचा सुद्धा फार महत्वाचा रोल आहे. ही झालं गायीसाठी, पण आपल्या सोयीसाठी आपल्याला पाणी पाजायची गरज नाही. आता जनरली गाय गायीला पाणी द्यायची पद्धत कशी असते? बादल्या उचलून समोर ठेवणं, गव्हाणीमध्ये पाईपनं पाणी सोडणं, किंवा गाय सोडून पाण्यावर घेऊन जाणं. म्हणजे हा त्रास आणि वेळ जातो. मुक्त गोट्यामध्ये ह्याची गरज नाही. टाकी एकदा भरलेली असली विषय नाही. त्यापुढे.
मस्टायटिस मग सांगितलं तुम्हाला, घाणीत बसली की मस्टायटिस होणार. जनरली मुक्त गोठ्यामध्ये अगदीच मस्टायटिसचं प्रमाण नगण्य असतं, म्हणजे होतच नाही मस्टायटिस, चुकून एखादा दुसरा. ते आपले मार्कंडे सर आहेत ना, मार्कंडे डॉक्टर काय म्हणतात माहितीये का, कोरडा गोठा आणि मोजा नोटा. ज्याचा गोठा कोरडा त्याचा धंदा प्रॉफिट मध्ये, ज्याचा गोठा नेहमी ओला राहतो त्या गोठ्यात आजार जास्त असतो. हे लक्षात ठेवा सूत्र कधी, आणि ते खरं आहे एकदम. त्यामुळे ते गोठा धुणं, गाय धुणं हे टाळलं पाहिजे. बघा, बंद बांधलेल्या गोठ्यामध्ये कसा एक उग्र वास येत असतो लघवीचा किंवा त्या शेणाचा. मुक्त गोठ्यामध्ये गोठा कसा हवेशीर पाहिजे. तर तुमच्याकडे बऱ्याच पलीकडे जसं जसं जाईल तसं मी बघितलंय त्या पावसाळ्यात त्रास होतो मच्छरचा का काहीतरी म्हणून बरंच बंदिस्त गोठे असतात. म्हणजे पलीकडे साईडला तर मी बघितले डोंगराळ भागामध्ये तिकडं पाचगणी फार बंदिस्त करून टाकतात गोठे एकदम. खरं ते चुकीचं आहे. आता एक्झॅक्ट अडचणी मला कळल्या नाही, पण त्यामुळे गायींना त्रास होतो. काय होतं, जी गोमूत्र आहे गाईचं, जे शेतीसाठी उपयुक्त असतं, ते जर गोमूत्र खाली पडत असेल आणि त्याच्यातून जो अमोनिया निघत असतो आणि तो गाईच्या नाकात जात असतो, त्याच्या शरीरात जात असतो, त्याचा गाईला त्रास होतो. बरोबर. हा अमोनिया तुम्ही कधी आता कंपनीत कुणी काम केलं असेल तर माहित असेल अमोनियाचा कसा त्रास असतो तो. तर ते आपण काय होतं, आपलं नाक पाच साडेपाच फुटावर असतं उंच, त्यामुळे आपल्याला तो अमोनियाचा वास येत नाही. अमोनिया जड असतो, तो खाली राहतो दोन अडीच फुटावर. गाईचं नाक कुठं असतं? खाली असतं. त्यामुळे ते गायला तो जास्त त्रास होत असतो. त्यामुळं दुर्गंधी काढली पाहिजे अमोनियाची. हेच गोमूत्र बांधलेल्या गोट्यामध्ये त्रास देतं, पण हेच गोमूत्र मुक्त गोट्यामध्ये आपल्याला उपयुक्त ठरतं. कारण का, बाहेर जे पालापाचोळा आणि शेण पडलेलं आहे, गाय ज्यावेळेस बाहेर फिरत असते त्यावेळेला हे गोमूत्र कुठं पडणार? बाहेर त्या शेणामध्येच पडणार, त्या पालापाचोळ्यात पडणार. एक गाय दररोज किती लघवी करत असेल, अशी एक महिनाभर आपण शेणखत उचललं नाही तर एका गायचं किती गोमूत्र असणाऱ्या गोठ्यात गाय गुणिले किती किती लिटर गोमूत्र झालं, तेवढं गोमूत्र ते शेणखतात आहे. ओढून घेतलंय ना ॲब्सॉर्ब करून. म्हणजे विचार करा ते शेणखत कसल्या क्वालिटीचं तयार होत असेल. आता गोचिड हा एक विषय आहे. या गोठ्यामध्ये आपल्याला कोंबड्या पण मोकळ्या सोडू सोडू शकतो आपण. कोंबड्यांचा फायदा असा होतो, शेण तर विस्कट जातं, पण गायच्या अंगावर गोचिड सुद्धा ठेवत नाही. कोंबडी जिथं आपण औषध लावू शकत नाही तिथला गोचिड खाते. म्हणजे डोळ्याच्या इथला असो, कासेतला तिथला असो, शेपटीचा असो, तोंडाच्या समोरचा कुठलाही असो, कानातला गोचिड असो, तरी ती कोंबडी खाऊ शकते. आणि शक्यतो मुक्त गोठ्यामध्ये गोचिड होतच नाही, गोचिडांना गाईच सापडत नाही.
हा घ्या पुढं. हे बघा, गाय धुवायचंच नाही त्रास. आणि हे बघा, अशा क्वालिटीचं शेवटी महिनाभरानंतर भुसभुशीत शेणखत तयार होणार, गोमूत्र मिक्स असलेलं, आणि शिवाय गायींना बसायला उठायला गादी तयार होणार. फक्त ह्या गोट्यामध्ये एकच विषय असतो, पावसाळ्याच्या अगोदर सगळं शेणखत उचलून घ्यायचं आणि पावसाच्या दिवसामध्ये रोजची रोज उचलायचं, असं घाण पडून द्यायची नाही. पण मी काय म्हणतो, एखाद्याला असं शेणखत ठेवायचं नाही, रोज उचलायचं आहे. पण सकाळी गाय मोकळ्या सोडून गेल्यानंतर संध्याकाळी गोठ्यात आल्यानंतर शेण उचललं तरी चालतं. पण बांधलेल्या गायींना काय घडतंय, पडलं शेण वड माग, पडलं शेण की वड माग. बाहेर एक फोटो लावलाय, जशी गाय गोठ्यात बांधली तसा माणूस बांधला गेला आहे का नाही, शेण ओढण्यासाठी आणि शेण काढण्यासाठी. म्हणजे अशी अवस्था आहे. हे बघा, मुक्त गोठामध्ये फार काही वेगळं नाही आणि फार काही चमत्कार नाही. गाय फक्त मोकळी सोडायची, फक्त लिमिटेड जागेमध्ये, जसे आपण पूर्वी चरायला सोडत होतो. आता काय झालंय, चराऊ क्षेत्र राहिलं नाही, त्याच्या रानात घुसली आणि त्याची भांडणं आली, असला प्रकार झालाय सगळा. त्यामुळे आता आपण गाय काय चरायला सोडू शकत नाही. आणि डोंगरानं चरायला सोडावी आणि एवढं खडं तुडवून जर गाय आली तर दूध काय देत नाही. त्यामुळं मुक्त गोठा ही साधी आणि सोपी संकल्पना आहे. ह्या गोठ्याला फक्त थोडंसं कंपाऊंड मारायचे आणि ह्या काही थोड्याफार पाण्याची सुविधा आणि हे करायचे, त्याला म्हणायचं मुक्त गोठा. घेतो घेतो घेतो.
किती जागा लागते
आता मुक्त गोठ्याचा एंड रिझल्ट शेवटी काय येतो बघा. मुक्त गोठ्यात गाय सोडली की दूध उत्पादन हे वाढतच गायचं. गाय एक ते दीड लिटरनं दूध वाढून देते. त्याला अनेक कारण आहे, म्हणजे गायचा व्यायाम होतो, त्याचं पचन चांगलं होतं, त्याला पाणी वेळच्या वेळेला मिळतं, अनेक कारणांमुळे काय होतं, दूध वाढून येतं. दुधाची फॅट आणि डिग्री सुद्धा जास्त येते. कामगार खर्च कमी, म्हणजे काम काम गोठ्यातलं कमी झालं म्हणजे कामगार कमी लागतात. गाभण राहण्याचं प्रमाण वाढतं. का वाढत असेल?
कोवळे ऊन मिळतं, बीज मिळते.
हा, कोवळं ऊन आलंच ते व्हिटॅमिन डी वगैरे मिळतं. पण काय होतं, गाय ज्यावेळेस रिकाम्या मोकळ्या असतात का नाही, त्यावेळेस गाय आनंदी असते. लक्षात घ्या, गाय आनंदी असते, असे स्ट्रेसमध्ये नसते, ताणात नसते. थोडक्यात गायला टेन्शन नसतं. थोडक्यात मानसिकता समजून घ्या, माझे शब्द जड जातील तुम्हाला, पण गाय आनंदी असते. आणि आनंदी असल्यामुळे काय होतं, तिचे सगळे जे हार्मोन्स आहेत ते व्यवस्थित रिलीज होतात.
आणि माजावर येण्याचे सुद्धा हार्मोन वेळच्या वेळेला रिलीज झाल्यामुळे तिथं माज दाखवते. आणि माजाच्या लक्षणामध्ये गाय एकमेकावर उडी मारणे ही गोष्ट पटकन घडते आणि ती मुक्त गोट्यात घडते आणि ती लगेच लक्षात येते. त्यामुळं माज वाया जात नाही. डॉक्टरला फोन केले, डॉक्टर साहेब आले, सिमेंट भरलं, गाभण राहण्याचं प्रमाण वाढतं. हा एक साधा सोपा कन्सेप्ट आहे. त्यानंतर चांगल्या क्वालिटीचं शेणखत मिळते, हा तर महत्वाचा फायदा झालाच. त्यानंतर पाण्याची बचत आहे, आजार कमी. आजारी पडल्यानं मस्टायटिस झाल्यानंतर त्याला उपचार करायला एक दीड हजार रुपये खर्च झाला, तो वेगळा. पण मस्टायटिस झाल्यामुळं त्या काळात जेवढं दूध गेलं किंवा सड गेला किंवा त्यातलं दूध कमी झालं, त्या दुधाचे पैसे किती लॉस झाले हा भाग वेगळा. आणि त्यानंतर गायीचे वितही वाढतातच. मुक्त गोट्यामध्ये गाय मजबूत राहिल्यामुळं आहे ह्या गायचंच वित देण्याचं प्रमाण जास्त राहतं. बांधलेल्या गाय कमी वित देतात तुलनेत, कारण त्या बांधून बांधून जखडून गेलेल्या असतात, सांधे खुरं झिजलेले असतात, गाय वाकून गेलेली असतात. त्यामुळे मुक्त गोट्यामध्ये आहे याच गायमध्ये आपल्याला वीत पण जास्त मिळतं आणि दूध पण जास्त मिळतं आणि काम कमी होतं. अशी एकंदर मुक्त गोट्याचे फायदे असतात. तुम्हाला का सांगावं म्हटलं, कारण तुम्ही कोणतीही गोष्ट काढा, शेवटी त्याला पर्याय मुक्त गोठा येतो. धंदा टिकवायचा असेल, मोठा वाढवायचा असेल तर मुक्त गोठ्यावरच येतं. आता तात्पुरतं गाय गाभण राहत नाही म्हणून औषध उपचार करून घ्याल, पण हे सारखा प्रॉब्लेम किती दिवस ठेवायचा? गाय विताना नीट येतच नाही, वासरूच ओढून काढायला लागतं, तिला व्यायामच नाही, तिची हालचालच नाही. म्हणजे आपण लेडीज मध्ये वगैरे बघतोच की हालचाल पाहिजे, तसं गाईच आहेच हो. म्हणजे ह्या गोष्टी आहेत. तर मुक्त गोठा हा कधीही फायदेशीर. तुमच्या दोन गाय असू द्या, तीन गाय असू द्या, मुक्त करण्याचा प्रयत्न करा, त्याचा अनुभव घ्या. तुम्हाला असं वाटेल की हे मी मागच का नाही केलं, त्या लक्षात. फक्त सुरुवातीला गाय सोडताना गायींना सवय नसते. एकदम ऍडव्हान्स गाभण जी गाय आहे, साधारण वासरू पोटात मोठा असेल तर ती सोडायची नाही, ती विल्यानंतर सोडायची. आणि सुरुवातीला गाय सोडल्यानंतर काय होतं, त्यांना बऱ्याच दिवसातून स्वातंत्र्य मिळालेलं असतं, देश स्वतंत्र झालेला असतो, त्यामुळे ते काय करतात, उड्या मारतात, बरोबर. तेवढी फक्त काळजी घ्यायची. वासरांना बाकीच्या गायींना मारू द्या उड्या, काही अडचण येणार नाही, फक्त गाभांना तेवढं सांभाळायचं. आणि गाय सोडल्यानंतर तास दोन तास आपल्याला वेळ आहे तोपर्यंत गोठ्यात उभं राहायचं, काठी घेऊन. एकमेकांना मारायला लागले तर थोडं हटकायचं. नंतर संध्याकाळी सोडायचा वेळ असल्यानंतर असं एक दोन तीन दिवस केलं की गायींना माहिती आहे आता हे रोज आपण मोकळं सोडतो, मग गाय काय नाही करत, मारायचंही बंद होतात आणि सगळं गायींची ओळख होते, मग नंतर चांगली ओळख होते.
मग ते काय करत नाही. म्हणजे हे अनुभव प्रत्येक गोठ्यात असंच घडतं. आणि जर पायकूट बांधून सोडलं तर अतिशय उत्तम. पायकूट म्हणजे काय, ही गळ्यातली रशी आहे ती इथं गुडघ्याला बांधायची. ह्यानं काय करत होतं, गायला चालायला येतं, पाणी प्यायला येतं, खायला येतं, पण पळून मारता येत नाही दुसऱ्या गायला. त्यामुळं तेवढी फक्त सुरुवातीला काळजी घ्यायची. दोन तीन दिवसात गोठा ओके रुटीनला लागतो, काय अडचण येत नाही. अशा प्रकारे गोठ्याची सुरुवात करायचा प्रयत्न करा. आपल्याला हे दूध व्यवसायामध्ये फार महत्वाचं आहे. ठीक आहे, मग तो गोठा विषय कळला. अडचणी काय असतील तरी.